खासदार प्रणिती शिंदे ॲक्शन मोडवर. मंगळवारी शहरातील नालेसफाईची पाहणी करून पालिकेला केल्या सूचना.
सोलापूर शहरात मान्सूनपूर्व कामे व्यवस्थित केली नाहीत, वरवरची ही कामे करण्यात आली आहेत. त्यामुळं नाले तुडुंब भरून घराघरात पाणी शिरल्याच्या घटना घडल्या. दबाव नसल्यानं महापालिकेच्या कामात हलगर्जीपणा दिसून येत आहे. तेव्हा तात्काळ पुन्हा एकदा महापालिकेनं शहरातील नाल्यांची सफाई करावी अशी सूचना काँग्रेसच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी अधिकाऱ्यांना दिले. काँग्रेसच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी सोलापूर शहरातील विविध ठिकाणच्या प्रमुख नाल्यांची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांना ही माहिती दिली. यावेळी त्यांच्यासमवेत महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपअभियंता नीलकंठ मठपती, झोन अधिकारी हिबारे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, विनोद भोसले, माजी नगरसेविका आशा मेहत्रे, मनोज यलगुलवार, गणेश डोंगरे, अंबादास करगुळे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. खासदार प्रणिती शिंदे पुढे म्हणाल्या, गेल्या दोन वर्षांपासून सोलापूर महापालिकेची निवडणूक झाली नाही. लोकप्रतिनिधी नसल्यानं प्रशासकीय राजवट आहे. त्यामुळे दबावाअभावी महापालिकेच्या कामात हलगर्जीपणा दिसत आहे. दरवर्षी सोलापुरात मे महिन्यात नालेसफाईची कामे केली जातात. सोलापुरात सप्टेंबरमध्ये पाऊस होतो, पण अलीकडच्या पाच वर्षाच्या काळात लवकर पाऊस होत आहे. दरम्यान मान्सूनपूर्व कामे होणे गरजेचे आहेत. सर्व प्रमुख नाल्यांची पाहणी केली असता नालेसफाईची कामे वरवरची झाल्याची दिसून येतं. खोलवर सफाई झालेली नाही. त्यामुळं शहरातील नाले ओव्हरफ्लो झालेत, ड्रेनेज तुंबलेत, लोकांच्या घरात पाणी शिरलंय, घरातून पाणी येतं. पहिल्याच एवढ्याशा पावसात अशी परिस्थिती झाली. महापालिका अधिकाऱ्यांनी या संदर्भात गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. तेव्हा पुन्हा एकदा सोलापूर शहरातील नाल्यांची साफसफाई महापालिका प्रशासनानं करावी. पावसाळी गटारींचीही स्वच्छता करण्याची गरज आहे, अशा सूचनाही खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी केल्या.
महत्त्वाचा विषय की महापालिकेत गेले दोन वर्ष निवडणुका झाल्या नाही आहेत, त्यामुळे प्रशासकच आहे तिकडे, लोकप्रतिनिधी नसल्यामुळे तिकडे दबाव अ, अभावी अम, थोडासा हलगर्जीपणा दिसून येतोय महानगरपालिकेच्या अ, पूर्ण कार्यात. आणि त्यामुळे काय झालं, सोलापुरात जे मेच्या पहिल्या आठवड्यात सगळे नाले साफसफाई आप- आपण करत असतो. दरवर्षीचा हा नियम आहे की अ, पाऊस अ, तसं बघितलं तर सप्टेंबर महिन्यात येतो, पण काही पाच वर्षापासून लवकर येतो, तर मे महिन्यात ही नाले नाले साफसफाई झाली पाहिजे. आता आम्हाला मी मगाशपासून सगळे जेवढे सोलापूरचे मेन नाले आहेत तिथे मी जाऊन आली, असं एकंदरीत दिसून येते की हे फक्त वरवर झालंय काम. हे ज्या खोलात ज्या पद्धतीत झालं पाहिजे होतं ते झालं नाही आहे. आणि त्यामुळे जो परवा पाऊस पडला, जवळजवळ ऐंशी एम एम पडला, त्याच्यामुळे अ, सगळे नाले ओव्हरफ्लो झाले, चोकअप झाले, ड्रेनेज सिस्टीम पूर्ण सोलापूर शहराची खोळंबली आहे आणि लोकांच्या घरात पाणी शिरलंय, खालून पाणी येत आहे लोकांच्या घरात. हे होतं दरवर्षी, पण हे आज एवढ्याशा पावसात एवढ्या लवकर झालंय, तर मला असं वाटतं हे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे थोडंसं सिरियसली घेणं गरजेचं.